बघ बघ कुठला आहे, चल बघ बघ लवकर. काय नाव आहे भैया घर मालकांचं?
अनिल जाधव.
अनिल जाधव म्हणून आहे.
अनिल शिंदे सर.
शिंदे का?
इथं आतमध्ये.
विजय पाटील. इथं बघितलं होता.
हा.
इकडं आत आल्यावर ह्या इथं दिसला.
हा.
दिसल्यानंतर हे बाहेर आले.
जा बाबा. सर बाबा जागा ठेवायची नाही.
नाही सोडलं ना.
हॅलो. स्टिक देऊ काय? स्टिक देऊ काय?
लांब स्टिक देऊ का? ये की आत कुठं आहे का बघ येतं ये.
बघ काय.
काय खिडकीतून पास झालाय काय ते पण नाही नक्की काय.
नाग असेल तर खिडकीतनं पास होणार नाही.
हो का? शक्यतो इकडे धामणी जास्त आहे का? ह्या देवाऱ्या खाली जरा बघायला लागेल हो.
देवावर तुम्ही.
चिकाटीच बघूया आपण. इथे पळाय का आहे बघ.
हाय.
हा का?
हाय बा. नाग आहे बघ. नाग आहे नाग. मोठा आहे.
नागच आहे.
मोठा आहे.
भयानक असा खूंखार नाग आहे. मंदिराच्या खाल्ल्या बाजूला येऊन बसलेला आहे. डेंजर असा नाग. बॅटरी मार नको, कोण आहे?
हा.
बॅटरी मार नको भैया.
बॅटरी बंद करू का?
तो छोरनं ओळखतोय नाग आहे. भयानक असं खूंखार नाग.
स्पेक्टॅक्युलर आहे. इकडे बाहेर नाही ते खिडकीत नाही.
भयानक असं खूंखार मित्रांनो, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे असं. जिथं असेल तिथं धोका वाटला की फण काढणं या सापाचा पण धर्म आहे. याच्यातच न्यूरो तुम्हीच ओळखलात ना नाग आहे? तुम्ही ओळखलं तर पण कशावरनं फण काढला होता की त्यामुळे तुम्ही ओळखलं की तो नाग आहे.
फणा काढला होता मी. हॅलो हॅलो.
हे बॅटरी बंद कर.
ए बाबा चले. हॅलो, बाहेर चल रे.
ए चल बाय.
व्हिडिओ करू दे.
कसला मोठा आहे रे.
या की जरा आत बाई.
नेट का बंद ठेवलेस? नेट का बंद केलेस तू? नेट का बंद केलेस?
तुम्हाला असं काळजात कसं करतोय ना नागा.
हॅलो, काळजात कसं नाही होय.
बंद पाडायले कॉलेज शपथ.
भयानक असा फन काढून खूनखार असा नाग आहे ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते.
व्हिडिओ कॉल करतो, व्हिडिओ कॉल कर.
असाच हा नाग साप रात्रीच्या वेळेस खूंखार असा मानवी वस्तीत आलेला आहे. कशाच्या तर भीतीनं साप व्हायबल झालेले आहेत. ह्या वर्षी भयानक गरमी असं असल्यामुळं 40च्या आसपास भैया टेम्परेचर आहे.
होय होय.
हा, आणि असे 38 ते 40 मळंगाव येत आहे मित्रांनो.
38 40 आहे बघा.
खूंखार असा नाग ज्यावेळी त्याला धोका वाटेल त्यावेळी तो फन काढून उभारतोय. असे साप जरी मानवी वस्तीत आले तर जवळच्या सर्प मित्राला बोलवून रात्रीचं साधारण किती वाजले भैया मोबाईलमध्ये? 11:30, 11:30, 11:15च्या आसपास यांनी कॉल केलेला आहे.
हो, 11:15, 11:15.
आणि किती खूंखार नाग आहे बघा, त्याला धोका वाटला मित्रांनो, तो असा फन काढून उभारतोय. मोठा नागांचा मॅटिंग स्प्रेडही झालेला नाही आहे. अतिशय टेम्परेचर, घरात गारवा आल्यामुळं तो अशा घरात आलेला आहे.
हा, बोल ना, फोटो काढत असतो.
आणि त्याला सुंदररित्या रेस्क्यू करणं प्रत्येक सर्पमित्राचं काम आहे.
डोळ्यात
महाराष्ट्रातला अखंड याच्यापासून धोका होऊ शकतो, उपचार न झाल्यास मृत्यू हा अटळ आहे.
बॅक कॅमेरा चालू कर. बॅक कॅमेरा चालू कर.
आणि हा नाग आहे मित्रांनो, तुम्हाला जवळून दाखवलेला आहे. त्याचा खुंकारा एकदम असा डेंजर, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे, फन काढतोय. किती खुंकारा मोठा आहे पहा, लोकांच्या लक्षात आलं पाहिजे. असा साप पण येऊन कधी जाणीवपूर्वक कोणालाही चावत नाही. रात्रीच्या वेळेस आला, मालकानं लक्ष देऊन सर्पमित्राला पाचारण करून त्याला सुरक्षित स्थळी सोडण्यासाठी बोलवलं. त्यांचं अभिनंदन. सर्पमित्रापेक्षा ते साप वाचवतात आणि याला रेस्क्यू करू. यांना प्रत्येकजण हे लांब होते. मी जवळ गेल्यानंतर आत्ता तुमची भीती कमी आली.
आत्ता जवळ आलो.
हा, जरा भीती कमी आली.
मी लगेच बाहेर गेलो.
म्हणजे तुम्हालाही लक्षात आलं की बाबा जाणीवपूर्वक घाम आलाय, ते हेही चालू होतंय का?
हो.
म्हणजे तुमचं सुद्धा की भीती कमी आली मी आल्यावर, की जाणीवपूर्वक येऊन साप चावत नाही आहे कधी, कोणाला हल्ला करत नाही आहे.
हा, तुम्ही आल्यानंतर भीती कमी. हां.
तो काहीतरी अडचण आल्यावर तुमच्या घरी पळत आला, तुमच्या लक्षात आलं मी साप एक धरून घेऊन जाईन, त्याला निसर्गात सोडीन, पण तुम्हाला भीती कमी येणं गरजेचं आहे. असा जरी साप चावलाच तर माणूस मरत नाही आहे.
हां.
हा विचार आहे, मान्य आहे, पण त्याच्यासाठी 2-3 तास वेळ असतोय.
हां.
माणूस भिला नाही पाहिजे. साप बघितला तर तुम्हाला एकदम भीती वाटली भयानक की बाबा कुठं असेल, काय असेल, देवाऱ्याखाली किंवा कुठं तर बसला, आपण त्याला पकडला, पण तुमची भीती कमी आली पाहिजे. आणि मित्रांनो,
असा नाग चावला तर कुठं लगेच जायचं, कुठल्या दवाखान्यात?
सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटल, मिरज किंवा कवठे महांकाळ
मिरजला
कवठ्यात नाही ना?
आहे, अँटीस्नेक वेनम आहे सरकारी हॉस्पिटलमध्ये आहे.
असते ना?
आहे. काय करूया?
व्हिडिओ पाठवा काय व्हिडिओ कॉल करता व्हिडिओ
<laughs> पोरण केलं बे.
व्हिडिओ कॉल केलाय पोरानं.
व्हिडिओ करून पाठवा काय?
<laughs> त्यांचं ऐका की काय करूया मग, धरूया काय विचार व्हिडिओ कॉल करावून दे म्हणा.
अथर्व, हे काका मध्ये पकडायचं का राहू दे?
काय करूया?
मोठं नाही का पाहिजे?
हा भाई, एवढा मोठा आहे.
पोपट मामा, पोप्या, पोपट मामा कुठं गायब झाला? ते माझ्या संग आलेला माणूस कुठं गायब झाला?
ए ते काय कुठं आहे माणूस?
अरे तू कुठं माग गेला? जी की ती बरणी घेऊन ये. कुठं आहे बरणी?
जाईल काय तुला?
जरा एक मिनिट भैया.
तुम्ही प्यारा म्हणजे मी घेत नाही.
काय तुला काय भेल झालं?
भरणे.
चला घ्या, चल की तू पकडा, चल की.
काय
आता बघ कोण भेले ती का त्याला.
लाईट कुठे आहे? लाईट
तो ह्यासनी बघत बसलाय, तो ह्यासनी बसलाय.
याला टॉर्च मार.
भैया टॉर्च मार नको त्याच्यावर भैया, जरा एक मिनिट.
ए टॉर्च मार नको.
काय टॉर्च मारायची गरज नाही. मी सांगतोय साप येत नाही. ढकला होतो तसं, हा होतो तसं ढकला, ढकला आत ढकला. हा. असल्या उन्हाळ्याचं त्याला पाणी सुद्धा नाही. उप्या पाणी कसा पितोय बघा.
ओय शपथ.
तुझ्यासाठी लगा पाणी पाजालोय त्याला, आणि जरा पाणी पाजा गरम.
तू देता ना का? शपथ.
भैया जरा पाणी सांगेल पुसून घ्या.
हो पुस्तक.
जवळ ये भैया, तू भिवू नको ये.
बाळाजवळ जा की. बाळाजा बाळाजा पाणी पाजा. पाणी प्यायला लागले ते.
पाणी कसा पेल आहे बघा तुम्ही. साप किती गरमीनं तो घायला आलाय बघा.
शांत झाला.
प्यायलाय का पाणी? प्यायलाय का? दिसतोय का?
हो हो हो.
तानाजलाय हो साप. मी लगेच ओळखलं का नाही सर्प मित्र आहे.
फोटो घ्या.
पेला बघा पाणी, तुम्हाला दिसलं
हो
पाणी प्यायला लागले ते.
ना?
हो.
हं? पाणी प्यायलाय का नाही? आपल्याला गरमीनं मला दोनदा पाणी प्यायची बारी आली.
हो.
हा.
बाजच.
हो हो हो. पाणी कसं प्यायले बघा हो. माणसासारखं प्यायलंय.
हा.
चला मग.
चला रे. ए, जागा ठेवा रे पळायला.
चला चला चला.
शपथ वीर बाबा.
चला
बाहेर चला. चला रे.
आणि आपल्याकडे जास्त धामणी साईड हो.
नाही, फणा काढला म्हणून मग मी म्हणतो नाग आहे.
अशा धामणी बऱ्याच बघितले त्या.
नाही नाही, दामन साप चांगला आहे सोडा.
हा.
नॅचरली हा नाग आहे.
काहीकडे शक्यतो जास्त धामणीच आहे तू जास्त.
आणि नागांचं प्रमाण भरपूर आहे. घरात आल्यामुळे तुमच्या लक्षात आलं.
हा.
येताना आम्हाला चार सस्य दिसले.
हो, ते आहेत, ते पण आहेत.
हराम पण बॅटरी घेऊन आलेले दिसला, त्यामुळे आम्ही सावकाश आलो ना.
होय.
ससे मारायला गावला तर त्याच्यावर क्लॅम्प बसते बरं का सस मारायला.
होय होय होय. होय, मारायला बरोबर.
आणि मित्रांनो, ऑलरेडी ह्या बरणीला होल केलेलं होतं आणि ते पोपट मामाने भरणी आणलेली होती. असा साप मानवी व्यवस्थित आला तर कोणीही मारू नका. साप हा अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे. घर मालकांचं नाव काय हो?
अनिल शिंदे.
अनिल शिंदे, राहणार मळणगाव. त्यांचं शतश अभिनंदन. रात्री 11:30-12च्या सुमाराला मळणगावमध्ये कोणीही साप मारत नाही आहे मित्रांनो. चांगल्या आणि सुंदररित्या त्यांनी वाचवल्याबद्दल त्यांचं शतश अभिनंदन करतो. साप वाचवा. आणि मित्रांनो, पोपट मामाचं अभिनंदन. रात्रीचं 11:30च्या सुमारास त्यांना हा विषारी खुंखार नाग, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे, त्यानं सुरक्षित पकडला आणि तो नेऊन जंगलात आदिवासात सोडेल. आणि असेच पोपट मामानं साप पकडावे हे माझ्याकडून त्याला शुभेच्छा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. आणि या सर्वांचे शतश अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.